सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
कणकवली शहरातील उड्डाणपुलाखाली कणकवली नगरपंचायतीने ई टॉयलेट्स उभारली आहेत. या ई टॉयलेट्सचे लोकार्पण शनिवारी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी गौरी पाटील, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, मेघा गांगण, माजी उपनगराध्यक्ष गणेश उर्फ बंडू हरणे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, भाजपचे तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी नगरसेवक किशोर राणे आदी उपस्थित होते. टॉयलेट्स उभारणीसाठी जिल्हा नियोजनच्या नाविन्यपूर्ण निधीतून कणकवली नगरपंचायतीला निधी उपलब्ध झाला होता. हा निधी पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून मंजूर झाला होता. स्वच्छ आणि तंत्रज्ञानावरती आधारित ही टॉयलेट्स आहेत. पे अँड यूजच्या धर्तीवरती त्याचा वापर केला जातो. नाणे टाकल्यानंतर स्वच्छतागृहाचा वापर करता येईल. यात अत्याधुनिक GPS यंत्रणा आहे. तर 2 रुपयांचं नाणं टाकल्यास दार उघडं होतं. या टॉयलेट्सच्या पाण्याच्या टाकीत पाणी नसेल तर दार उघडत नाही. व्यक्ती बाहेर पडल्यावर आपोआप पूर्ण टॉयलेट वॉश होतं. यात वॉश बेसिंग आहे. टॉयलेटमध्ये काही अडचण अथवा कोणी आतमध्ये असल्यास लाल दिवा दिसतो. काही अडचण नसल्यास हिरवा दिवा लागतो. या ई टॉयलेटमध्ये पुरुष व महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. उड्डाणपुलाखाली 3 ई टॉयलेट्स उभारले आहेत. बस स्थानकासमोरील उड्डाणपुलाखाली उभारलेले ई टॉयलेट्स केवळ महिलांसाठी उभारले आहेत.
पालकमंत्री श्री नितेश राणेजी यांच्या संकल्पनेतून आपण कणकवली शहरामध्ये सेल्फ क्लिनिंग ऑटोमेटेड टॉयलेट्स बसवत आहोत. सेल्फ क्लिनिंग म्हणजे याच्यामध्ये जेव्हा व्यक्ती आतमध्ये जाईल कॉईन करून, त्यावेळेला फ्लश होऊन आपोआपच फ्लोअर आणि सीट पूर्णपणे क्लीन होते आणि जे व्यक्तीला वापरण्यासाठी किंवा ते इझी होतं. म्हणजे जनरली कसं होतं की आपण एखादं टॉयलेट उभारतो, पण त्या क्लिनिंगचा प्रश्न होता आणि नंतर लोकांना ते वापरण्यासाठी असहाय्य होऊन जातं. तर तीच मुळातून ती गोष्टच आपण दूर करण्यासाठी हे सेल्फ क्लिनिंगचं आपण नाविन्यपूर्ण संकल्पना आणलेली आहे. तर त्याचबरोबर अशा आपण 3 युनिट कणकवली शहरामध्ये बसवतोय. कणकवली शहराचं रहदारी लक्षात घेऊन आणि आता येणाऱ्या गणपतीचा काळ लक्षात घेऊन आपण गणपतीच्या आधी हे उद्घाटन ठेवलेलं आहे. आणि शहरासाठी जे मध्यवर्ती ठिकाणी या बाजाराच्या ठिकाणी जी आवश्यकता होती ती आवश्यकता लक्षात घेऊन हे युनिट आपण बसवत आहोत. तर या नागरिकांना याचा चांगला उपयोग होईल आणि एक नवीन प्रकारे अशाच प्रकारच्या सुखसुविधा नवीन अजून आपल्या नागरिकांसाठी प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.